तर हॅलो भावांनो, तुम्हाला जसं ना नव्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वा सहर्ष स्वागत आहे. भावांनो, आपल्या शेतकरी मा मा- माणसांना दुसऱ्याशिवाय कामाशिवाय काय नसतं भावांनो. शेतात का काम करायचं दिवसभर दिवसभर आणि संध्याकाळ जाऊन झोपायचं, दुसरं काय काम असतं? जर तुम्ही म्हणत असाल सारखं रानातलं ब्लॉग बनवताय काय, भावांनो आपण हाय शेतकरी. तुम्हाला काल बी सांगितलं, आज बी सांगतो, आपण हाय शेतकरी. आपण सर्व मा- रानातलं सगळं तुम्हाला काय मी काल बी म्हणले, सर्व रानातलं दाखवील मी. आता आलो हो का रानात. काल थोडं बे बेनाला लावायचं राहिलं होतं, ती बेना शिल लावून झाले. आता जो बेना शिल्लक राहिले थोडं जा जास्त तोडलं होतं वडिलांनी, ते आता त्या दुसरीकडे लावायचं ज्या तुटाळ जिथं झाले ते. त्यामुळे आता पोत आणा चाललोय खालच्या तुकड्यात. त्यामुळे भावांनो हो का, कुठली बी गोष्ट आपल्याला बा- मिळवायची ना, मेहनतच करावं लागते, मेहनतीशिवाय भेटत नाही भावांनो. त्यामुळे लाजू नका. फक्त मी तुम्हाला वारंवार सांगतो, रीलमध्ये असो कोणत्याही गोष्ट ब्लॉगमध्ये बी सांगतो तुम्हाला, लाजू नका भा- भावांनो. तुम्हाला भावांनो आपलं फिल्टर तुम्हाला दाखवलं बी असेल हो का फिल्टर. काल भावाने ते पा पाण्याचा वाल चालू राहिल्यामुळे पाणी सगळं इथं गेलं नांगरटीत, तो बरं झालं गेलं नाही, नाहीतर अं, लय बाबा राडा झाला असता नांगरटीत गेला असतं तर. हम्म. त्यात लागण करायची ना, त्यामुळं तर आता बरं झालं. आता हे अं, तुंबाडा आहे असल्यामुळं वाचलं बा नांगरटीत जायचं. काही तुंबाडा आहे तर तुंबाडा असल्यामुळं बा वाचलं, नाहीतर काय जर पाणी जात होतं ना तर मग अं, लय राडा झाला असता. पाणी जर ह्यात जर गेलं असतं ना भावानं, लय राडा झाला असता. त्यामुळं ते पोल पोलपर्यंत गेलंय पाणी, आता पोलपर्यंत पाणी पाणी गेलंय आता. हम्म. वाल चालू राहिला का कोण चालू करून गेलं तर बाबा वडील म्हणतात काय माहिती आता, खोडी तर नाही करणार कोण आपल्या रानात, पण काय माहिती आता कशामुळे झालंय आता. ना असू दे आता, लाईट गेली काय. हां, फिल्टरचं पुस करतोय. हम्म. चालतोय ना नांगरटीतनं भावा. हो का, शेतकरी माणूस आहे आपण, कुठले बा मा- लाजत नाही, कुठं चालायला बा भाजत नाही. त्यामुळे हो का, तुम्ही म्हणत असले बा भाजायचं भाजायचं काय विषय आहे तो म्हणा म्हणत असाल. भावानं कसं असतं, कोणची बी गो- गोष्ट मा साध्य करायला ती माझ्या बुवा गोष्टीतनं मेहनत करावं लागते. मेहनत म्हणजे कसं असतं, भाजायचं म्हणजे एक माझं गोष्ट मा मा मा- म्हणतो मी, लाजू नका भाजू नका. लाजणं म- म्हणजे को कोण आता तुम्ही एक गोष्ट करताय, मेहनत करताय आणि तुम्ही मा- कोण तुम्हाला येऊन बघितलं, हसलं, हे केलं, बाबा काय करतंय मेहनत, काय खरं आहे ह्याचं, काय शेती करताय, शाला शाला शेती नीट जमत नाही, काय का ह्याला का जमत नाही, का काय शिक्षणात काय एवढं हुशार नाही. त्यामुळे मी म्हणतो लाजू नका, कुणाला बघून हा मा स्वतःला भाजून घेऊ नका, असं माझं म्हणणं. तुम्ही लाजू नका भाजू नका, तुम्ही म्हणत असाल लाजू नका भाजू नका काय म्हणताय ते, तसं नाही. माझं बन मानण्याची गोष्ट वेगळी असते, आपली मराठी गावठी शब्द आहेत, रानटी शब्द, त्यामुळं तसं असतंय भावानं. तरी भावानं काय चुकून बिकून शब्द वा उलट वाईट गेलं असलं तर माफ करत जावा. तुम्ही आपल्या मराठी भाव आहे म्हणून आपल्या भावाला मा माफ करत जावा.
त्यामुळं <clears throat> हां मला लय जण म्हणते भावांना, मला ट्रोल लय करायला लागली ते आता. तुम्हाला खरं सांगतो बा, मला आपल्या बा सगळे असं नाव घ्यायची नाही कोण आहे ते मला, पण मला ट्रोल करायला लागले ते, भावांना फोन करून सांग रील कसं काढते, व्हिडिओ काय बनवते, काय हे करते. आता मी <laughs> मी आता व्हिडिओ बनवतोय, मोबाईल माझा आहे, सगळं माझं, नेट माझं उडतंय, तर ह्यांना काय करायचं हो भावांनो? मला काय म्हणायचं नाही त्यांना, पण असं एखादं जर मेहनत जर करत असलं तर उगाच चाड्या लावायचं करू नका भावांनो, चाडवच का करू नका माझ्या. तुम्हाला खरं सांगतो मी, काय म्हणा तुम्हाला म्हणत नाही, तुम्ही सुद्धा बनवा रील, बनवा रील, व्हिडिओ काढा, व्हा फेमस. मला फेमस नाही व्हायचं, आपल्या व्यक्त माझं मा दुसरं कोणाचं तर माझ्या मेहनत चांगलं व्हावं म्हणून ज्या त्या व्हिडिओमध्ये सांगत असतो मी. मला काय फेमस व्हायचं नाही ना काय नाही, त्यामुळे तेच सांगतो. पण असं मागं चाड्या बोचका करणार, फोन करून सांगा भावाला, तिकडं भावानं मला फोन करावा, असं मागं करू का धंदे करू नका, तेच सांगतो तुम्हाला. भावानं काल आपण ते ज्या रानात तुटाळ लावत होतो का ना त्या रानात आलोय. तर भावानं का काल ड्रिप हातरून घेतली, दिसत असेल तुम्हाला ड्रिप, हा काही ड्रिप हातरली काल, हां एवढ्या एक तुकड्याला एवढी ड्रिप हातरली. तर भावानं बघा का हा ड्रिप हातरली बघा, दिसत असेल तुम्हाला सगळीकडे भावानं, हा ड्रिप हातरली. आता पाणी आता हे काय चालू आहे, तुम्हाला पाणी दाखवतो, थांबा पाणी दाखवतो तुम्हाला. हो का पाणी चालू आहे, मी तुम्हाला काय खोटं नाही सांगत, सगळं रिअलिटी शेअर शेअर करतोय भावानं. हो का पाणी चालू आहे, दिसला पाणी, हो का हो का पाणी हातावर पाणी पा कसं आहे हातावर माझ्या पाणी पाणी पडतंय का ते बघतोय आता. पा पाणी सगळीकडे बघावं लागतं, कोणत्या ड्रिपनं पाणी पडत नाही काय नाही. हम्म तुम्ही बघून घ्या भावानं. हो का तिथं पिचकार निघलंय, तिथं बांधावं लागेल काय तर, आता लईच पिचकारायला लागले तिथं, कारण काय तिथं पिचकारला म्हणलं की पुढं पाणी सरत नाही ना, पाणी किती निघतंय आता तुम्हीच बघा तिथं. हां तर इथं एवढं पाणी निघतंय म्हणल्यावर आता पुढं पाणी क कमीच जात असणार आहे. आता इथं जास्त एवढं पाणी नाही, किती एवढं वा वा ओलं झालंय आता हे बघा तुम्ही आता. त्याच्यामुळं आता हे आपल्याला बा बंद करावं लागेल, किंवा आता हे कट करून इथं तुकडा टाकावा लागेल जॅनर टाकून. हम्म ड्रिप आता स कुठं कुठं आता कसं असतं, जुनी ड्रिप आहे त्यामुळं जुनी ड्रिप असल्यामुळं कुठं कुठं तोटा तोटे होतेच आता, उंदरं ही असे कुरताडते ती, त्यामुळं आता काय कुठं तरच आहे बरं का. तो तिथं बी फुटलंय बघा, तो तिथं बी आता तिथं तर लईच फुटलंय या. हो का इथं तर किती फुटलंय आता, तर लईच फुटलंय आता का, पाणी लईच चाललंय इथं आता, तुकडाच पडलाय, जॅनर टाकावं लागेल. हो का मोबाईलवर पाणी उठतंय हा का इकडं हो, सगळे पु पुढची तर ड्रिप चपटीत झाली आहे, म्हणजे पाणी जाय जायना पुढं. इथं इथं एवढं पाणी निघतंय म्हणल्यावर पुढं पुढच्या उसाला पाणी जात नाही. इथं जॅनरस टाकावं लागलं आपल्याला. हा बा, इथं इथं जॅनरस टाकावं लागलं. हम्म जॅनरस टाकावं लागेल, त्याशिवाय विषय हां चालणारच नाही पुढचा आता हे. तर तुम्ही बघत असाल आता आपण हाय शेतात, हवा शा शेतातलं सगळं दाखवतोय तुम्हाला. श्याम हे <clears throat> धावतोय, <clears throat> पाणी बघतोय, पाणी किती चालतंय ते, ड्रिपचं हे पाणी कसं कुठं प पडतंय ते. तर भावानो हो का बघतोय आपण, तर सगळं ओलं होत चाललंय, सगळं ओलं होत चाललंय भावानो. तुम्हाला शेतातलं सर्व काही गोष्टी मी तुम्हाला सा सर्व काय शेअर करतोय. मी तुम्हाला काय असं गोष्टी फालतू गोष्टी शेअर करत नाही भावांनो. मी फालतू गोष्टी जर वेळ वाया घालवण्यापेक्षा भावांनो एखादं जर चांगलं व्हिडिओ जर चांगलं दाखवत असेल किंवा शिकण्यासारखं तुम्हाला दाखवतो मी. हाय रिअलिटी आपलं जीवन लाईफस्टाईल शेअर करतोय भावांनो. काय मी काय फालतू गोष्टी शेअर करणार माणूस नाही, त्यामुळे तुम्हाला हे ध्यानात घ्या. हां, फालतू गोष्टीसाठी बा वेळ घालवण्यापेक्षा बा फालतू चांगलं बघा, उलट यूट्यूब हे चांगलं बघा, तुम्ही चांगल्या माणसाला जसं सपोर्ट करा. चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी कोणी एखादं चांगलं गो गोष्टी दाखवते बाबा, हे कसं आहे रानातलं, काय काय गोष्टी करते ते, कसं ज्या रानातलं जेवण कसं जगते ते, हे सगळं तुम्हाला शेअर शेअर करतोय मी. मी काय असं नाही की फालतू गोष्टी नाही, टाइमपास करत नाही, उड्या हाणत नाही, राहणार नाही. जे आहे ती रियालिटी शेअर करतोय बघा. आता भावांनो तुम्हाला आपण आता पोतं घेऊन जाऊ. हम्म त्यामुळे भावांनो व्हिडिओला लाईक करत जा, सपोर्ट करत जावा, चॅनल सबस्क्राईब करत जावा, इंस्टाग्रामला फॉलो करत जावा. आपले मोटिवेशनचे व्हिडिओ असतात इंस्टाग्रामला शॉर्टला सर्व असतात ते भावांनो, त्यामुळं सबस्क्राईब करत जावा नक्की. आपले आपली मेहनत ही का कशी आहे भावांनो तुम्ही बघत असाल. मला ट्रोल करणारे खूप आहेत भावांनो, पण मी मा खचत नाही, लाजत नाही, भाजत नाही. कमी पल्ल्या कोण आणून देत नाही भावांनो, हे ध्यानात ठेवा. व्हिडिओ बनवा नक्की. तुम्हाला जर व्हिडिओ बनवू वाटलं असलं भावांनो, मला जी मागं बोलतेत ना, तुम्ही बी व्हिडिओ बनवा, तुम्ही बी व्हिडिओ बनवा, व्हिडिओ एडिट करत बसा, व्हिडिओ टाका यूट्यूबवर. पण एखादा जर व्हिडिओ बनवत असेल, एडिट मोटिवेशन दुसऱ्यांचं चांगल्यासाठी सांगत असेल तर असं मागं त्या ट्रोल करू नका, त्याला असं मागं नावं ठेवू नका. त्यामुळे हो का मोठे तुम्ही उलट जर मला माझ्या जास्त नावं ठेवली, मला उलट मोटिवेशन भेटते भावांनो. मला तर वाटतं अजून नावं ठेवावे, त्यामुळे भावांनो तेवढं ध्यानात ठेवा. तर आता आलोय पा आता पोतं घेऊन हो का, तुम्हाला मी काय खोटं नाही सांगत, पोतं घेऊन चाललोय आता. हां, पोतं घेऊन चाललोय आता प आपल्या पोतं घेऊन आता आपल्या रा रानात वर चाललोय आता. कांडे खाली खालच्या तुकड्यात घेऊन जायचं आता. पाणी आता बा बघा तुम्ही आता पाणी किती चालतंय आता. पाणी बघा ड्रिपवर सोडून पाणी एवढं चालतंय, म्हणजे पाणी किती फुल जास्त आहे बघा. मग आता विचार करा मग त्यामुळे आता पाणी भावानं खूप जास्त आहे बरं का. हां, एवढं इथं बा ड्रिपवर सोडून पाणी फुल चालतंय, म्हणजे पाणी फुल असणार आहे बघा. हम्म.
तर भाऊ आता आज ह्या नांगरटीत आता भावांनो आज मग खत टाकायचा आहे, घरा घरचा खत आहे ती खत टाकायचा आहे. पण भावानं मी तुम्हाला खताचा बी जेसीबीचा व्हिडिओ टाकला असता, पण कसं आहे आता ते जेसीबीच्या खेपा मोजावं लागते, त्या जेसीबीच्या खेपा मोजावं लागते, ते ख्या ते खेपा मो मोजायच्या ती व्हिडिओ परत फोन बिन आला तर व्हिडिओ का कट होतो, त्यामुळे मी काय ते जेसीबीचं टाकू शकणार नाही. पण आता बा आता ह्यात काय करायचं आहे, सगळीकडे खत टाकायचं आहे. जेसीबीचा आपला ते घरचा खत असतो का मा जनावरांचा, हे ते खत टाकायचा, खत इस काटायचा, इस काटून परत परत ह्याला रोटरायचं आहे. रोटरून तुम्हाला सांगतो रोटरून परत मग स सरी नाही सोडायची, आपली एक वे वेगळ्या पद्धतीनं हे करायची भावानं. काळं दिसतंय भावानं, मोबाईल क्वालिटी कमी आहे तरी असू दे बा, समजून घ्या तुम्ही. आपल्या भावाच्या मोबाईलला क्वालिटी कमी असू दे तरी समजून घेते ते आपले भाऊ काय आपले असं सपोर्ट करते, त्यामुळे काय नाही आपले सबस्क्राईब बी वाढत चालले ते, त्यामुळे तुमचा असा सपोर्ट राहू दे भावानो आपल्या भावाला. तर मी का तुम्हाला काय सांगत होतो, ह्यात आपण सरी सोडणार नाही, डायरेक्ट आता डायरेक्ट ड्रिप हातरून त्या ड्रिप बशी ड्रिपवर हे करायचं. आपलं डोकं नाही ते फादरचं डोकं आहे, शेतात एवढं जास्त का डोकं नाही चालत मला. हाय आपण एवढं पण तुम्हाला का तेच सांगतोय, आपलं जास्त का डोकं नाही लावत, आपलं काय करायचं. तुम्हाला बोर बघायचं भावानो, आपल्या आमच्या शेतातला बोर तुम्हाला दाखवतो बोर भावानो, दांडका काढतो जरा वर. हो का भावानो, बोर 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 एक बोर बघा. हो भावानो, पाणी बी दिसतंय अजून, पाणी दिसत असेल तुम्हाला, तुम्हाला वाजून बी दाखवतो मी, काय खोटं नाही सांगत. हो का वाजतंय का भावांनो? मी तुम्हाला सांगतो माझ्या अंदाजे मी पाचवी का सहावीला होतो तेव्हा ही बोर खांदलेला आहे भावांनो. पाचवी का सहावीला पाचवी का सहावीला होतो तेव्हा बोर खांदलेला आहे भावांनो. एक मिनिट ही मला दा ठेवू द्या, झाकू द्या बोर, काय होईल कोणी ब दगड बिगड टाकला म्हणजे परत ब बुजून जायचं. दगड असे खोडं करणार नाही ते माणसं बरं का आपल्या इथं, पण कशाला आपलं टेन्शन नको आपलं डोक्याला. दोन मिनटं भावांनो, मोबाईल पडायचं भ्या वाटतंय, स्टँड हाय बारीक ह्याचं. हां तर भावांनो पाचवी का सहावीला होता तेव्हा बोर खांदलेला आहे, पाचवी का सहावीला होता तेव्हा, हां पाचवी का सहावीला होता तेव्हा बोर खांदलेला आहे भावांनो. त्यामुळे सांगतो तुम्हाला अजून बा आठवतो मला ते हे बट्टीसाठी बा बोर खांदला होता भावांनो. हम्म.
इटभट्टीसाठी बोर खाणला होता भावांनो. हो का, कोण किती जरी म्हणलं ना, कोण किती बा सक्सेस जर व्हायचं ना, खूप आठफाटा येते भावांनो, खूप आटफाटा येते, खूप कष्ट भोगावं लागतं भावांनो. सक्सेस अशी गोष्ट आहे ती भेटत नाही भावांनो, कोणाला बी हे सक्सेस भेटत नाही, हे ध्यानात घ्या. अजून मी सांगतोय तुम्हाला, हो का, मला व्हिडिओ काढण्यासाठी व्हिडिओ काढते म्हणून माझे घरचे सुद्धा विरोध करायला लागले. ते कामं सोडून व्हिडिओ काढत बसते असं घरचे सुद्धा मला म्हणायला लागले. पण मी भावांनो कुणाला सक्सेस व्हायचे ना, थोडं बाबा आपल्या घरच्यांचं सुद्धा ऐकावं न ऐकावं लागेल असं वाटायला लागले. कारण का की हे असं वेळ ह्यांना वाटतं व्हिडिओ काय, पण हे आज नाही, आज ना उद्या नाही, हे आ पुढच्या भविष्यासाठी आहे भावांनो. तुम्हाला आता वाटतंय माझी मी हे व्हिडिओचं तुम्हाला व्हिडिओचं काय एवढं महत्त्व, मला एवढं कळलंय भावांनो. पुढचं जर जीवन चांगलं जगायचं भावांनो, व्हिडिओमध्ये सांगतोय भावांनो, आपल्या मराठी भावांना सगळ्यांना सांगतोय, पुढचं जर चांगलं जीवन जर जगायचं आहे ना, पुढचं जर जीवन चांगलं जगायचं आहे ना भावांनो, सोशल मीडियाशिवाय पर्याय नाही, एवढं ध्यानात ठेवा. आज तुम्ही कोणत्या बी क्षेत्रात जावा, कोणत्या बी क्षेत्रात जावा, स्ट्रगल किती वाढली बघा, तू किती कॉम्पिटिशन वाढलंय बघा. आजकालची तलाठी भरतीला किती फॉर्म येतात बघा, किती फॉर्म येतात, हां, तीन तीन चार चार लाख फॉर्म यायला लागलेत भावांनो, तीन तीन चार चार लाख आज तलाठी भरतीला. तर तुम्ही ह्याच्यावरूनच ध्यानात घ्या, आज पोलीस भरतीला कमीत कमी ते पंचवीस लाखाच्या वर फॉर्म आला असतील भावांनो. गेल्या वर्षीच तुम्हाला सांगतो, दोन हजार चोवीसच्या भरतीला म्या फॉर्म भरलं होतं, अठरा लाख फॉर्म आलं होतं भावांनो, अठरा लाख. तुम्हाला सांगतो साध्या शिपायाच्या पदाला एवढे फॉर्म यायला लागले तर मग तुम्ही विचार करा किती कॉम्पिटिशन वाढत चाललंय भावांनो. नोकऱ्या कमी होत चालल्या, त्या कॉम्पिटिशन वाढत चाललंय भावांनो, एवढं ध्यानात ठेवा. जनता वाढत चालली, पब्लिसिटी वा पब्लिक वाढत चाललंय, जॉ जॉब कमी होत चालले, तर हे ध्यानात ठेवा भावांनो. त्यामुळं कॉम्पिटिशन वाढत चाललंय. आता जर सक्सेस जर व्हायचंय ना तर मेहनतीशिवाय पर्याय नाही भावांनो. तुम्ही खरं तुम्हाला सांगतो, ही गोष्ट कोणची बी अचीव करायची ना, मेहनतीशिवाय पर्याय नाही. आता तुम्हाला सांगतो, शिपाईच्या भरतीला जर या अठरा अठरा वीस वीस लाख जर फॉर्म येते तर तर कसं मेळ लागायचं सांगा जर, सांगा बरं तुम्ही, किती कॉम्पिटिशन वाढलं की लगेच मग मेरिट वाढत जातं. त्यामुळे ध्यानात ठेवा भावांनो, तुम्हाला मी चांगल्या सांगतोय भावांनो, मेहनतीशिवाय पर्याय नाही भावांनो. मेहनत करा, कोणत्या बी क्षेत्रात असो, गोष्टीत असो, कोणत्या बी गोष्टीत, शेतीत असो, व्यवसायात असो, कोण तुमचं पुढचं आयुष्य चांगलं जावं म्हणून तुम्हाला सांगतोय तुम्हाला मी, त्यामुळं ध्यानात ठेवा भावांनो. आलोय आता रानात मी, ते आलोय माझी बाबा फादरच्या पाशी. आता हे करायचं तोलला, हम्म. सगळं तोललं का? हां हां, हे तोडताय
तुकडं करतोय ते.
हां हां, होय.
कुणाला गोरखतंय? ए का रे बाबा, ती त्या कुत्रा, ती तुमच्या कुत्राला गोरखतंय या, ती तुमच्या कुत्र्याला गोरखतंय या.
शूटिंग चालू आहे शूटिंग म्हणजे कुणाला दाखवायचं?
हा हा युट्यूब चॅनलला
बनेल किती दिवस न्यायचा आहे टी शर्ट
करायचं आता काय तर थोडंसं.
पाहिजे नाही काय
हम्म या इकडे तुम्हाला दाखवतो.
मी.
हा तर भावांनो तुम्हाला एक दाखवतो शेळी बा बा बागायतदारमध्ये काय शेळी पालनाचे एक भीमानगर येथे सुप्रसिद्ध बा तुम्हाला सांगतो.
अरे वा,
चाळीस ते पंचेचाळीस शेरडे असतील तुम्हाला बघतो, मी खोटं नाही सांगत. हे ह्यांचा कळबच आहे सगळा. तर आपले मित्र भावांनो, काय तुमचं नाव नाव सांगा.
संजय ठोसर.
संजय ठोसर भीमानगरचे आपले मित्र आहेत भावांनो. मित्र खाप खास भारी आहेत हे. हो का, हे आपले मित्र आहेत, आपले जेव्हा भावाचे मित्र आहेत हे आपल्या वडिलाच्या वयांचे आहेत, पण आपले मित्र समजते ह्यांच्या ह्यांना मी.
हा, वडील कधी आले?
हां हा आले तर का काल दोन दिवस झाले. तर भावांनो दाढी बिडी कशी वाढली या? दाढी बिडी दाढी बिडी दाढी बघा कशा हसतात बघा माझ्याकडे बघून कसं असतं आपले हे भावांनो मित्र परिवार आहे, हा असा मित्र परिवार असतो आपला.
स्टेटसला ठेवता की.
माझ्यापेक्षा पाच पंचवीस तीस मा ह्यांची लेकरं माझ्यापेक्षा मोठी आहे ती. हां ह्यांची लेकरं माझ्यापेक्षा मोठी आहेत भावांनो. हे ह्यांची माझ्या वडिलाच्या वयाचे आहेत हे, आणि आपले मित्रच म्हणून समजतो आपण ह्यांना. भाऊ ठोसर किती शर्ट आहे दादा?
चाळीस आहे की.
चाळीस. हा मी तुम्हाला म्हणलं ना चाळीस पंचेचाळीस तर शर्ट आहे ते, कमीत कमी चाळीस पंचेचाळीस तर शर्ट आहे ते. तुम्हाला समजू तुम्हाला म्हणलं ना सर्व आपलं लाईफस्टाईल जेवणची मी जसं जगतो जेवण तुम्हाला मी सगळं शेअर करतो. मी तुम्हाला काय खोटं नाही सांगत. मी जसं ह्या ह्यांच्या संग वागतोय तसंच मी व्हिडिओमध्ये वागतोय. तुम्हाला वाटत असेल मी चेष्टा करतो, मी तुमच्या संग असं चेष्टा करतो का म्हणून?
नाही
बघा काय म्हणते तर असं चेष्टा चेष्टा करतो का ना तुमची?
नाही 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 नाही.
नाही म्हणा, होय म्हणा.
हा, चेष्टा वय.
<laughs>
हा, अशी चेष्टा करते.
अवघड आहे काय समजा
ती खुडून टाका,
खोटं टाकायचं नाही, एकदा व्हिडिओ झाला की झालाच. आमच्या अशी चेष्टा चालते त्या तुम्ही काय हो का.
लाईव्ह करा होय.
हम्म तर एकदा म्हणा व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
हा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्राला शेअर करा, मित्राला नाही सबस्क्राईब करा, फॉलो करा, सपोर्ट करा आपल्या.
आवडला तर आपल्या मित्राला शेअर करा, मित्र सबस्क्राईब करा, फॉलो करा, सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा.
हां हां बघा असं सपोर्ट पा पाहिजे भावांना.
हो,
त्यामुळं आपले मित्र आपल्याला खूप सपोर्ट करतात भावांना. त्यामुळं आपली माझी तुम्हाला सांगतो माझी ओळख ह्यांची कमीत कमी चार ते पाच वर्षापूर्वी. मी असं तुम्हाला सांगतो म्हशी राखायला जायचो मी सुद्धा डोंगरात. दोन हजार कोरोनात होता तेव्हा तर काय कोरोना असल्यामुळं काय जास्त बसून असायचो घरी, काम बिम नसायचं, त्यामुळं दुपारच्याला मा म्हशी घेऊन जायचं आणि स सगळं मा म्हशी चारत असायचं. तेव्हा हे आम आमची ओळख झालेली ह्यांची आणि आमची.
होय, ओळख झाली नाही तेव्हा कोरोनातच ओळख झाली की आपली.
हो, ओळख झाली तवाच झाली. हो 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 चिच खाली
दोन दोन हजार एकवीस साली जेव्हा कोरोना आला का नाही, माझी ह्यांची ओळख बी नव्हती. असं बघण्या बघण्यात असेल पण ओळख बी नसायची आमची तेव्हा.
नाही.
हां, पण लय भारी माणूस बरं का, भीमानगरमध्ये सगळ्यात भारी माणूस आहे ते, सगळ्यात भीमानगरमध्ये माणसं आहेत. हम्म ह्यांचं नाव तुम्हाला अजून मी सांगतो, पूर्ण नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
संजय किरू ठोसर.
संजय गिरू ठोसर.
किरू
किरो का गुरु?
केरू
संजय किरू ठोसर. हां, संजय किरू ठोसर, राहणार रा भीमानगरचे आहेत हे. आप चाळीसांचा बघा, ह्यांचं उत्पन्न तुम्ही बघू शकता. चाळीस शरड आहेत भावान, चाळीस. ह्यांचं उत्पन्न तुमचं मा वर्षाला उत्पन्न किती असतं?
तीन.
तीन लाख. खरं रिअलिटी सांगायचं, तीन लाख असतं भावना, तीन लाख.
हम्म.
काय नाही, जागा गुंटा बी नाही ह्यांना बरं का, जागा गुंटा बी नाही तरीही तीन लाख रुपये ह्यांचं उत्पन्न आहे. ऊसाचं काय का ऊसापेक्षा डबल उत्पन्न आहे. एकराचं उत्पन्न हे काढते ते, एकटा एकराचं उत्पन्न हे काढते ते.
लांगडी
बघा तुम्ही सुद्धा, हो का, तुम्हाला हे सांग सगळे शर्ट दावतो मी तुम्हाला. हो का, हो का, सगळे सगळे हे शर्ट काय कुत्राला गुरगुर करते ते.
गप रे गप पिल्या गप नाही काय गप पिल्या गप गप.
तर तुम्ही बघा, हे ह्यांना गुंटा रान नाही तरी, गुंटा रान नाही तरी भावांनो तीन लाख एकराचं उत्पन्न काढते ते. हाडा काय गोय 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 करते रे शायने.
खाती शिरड गेली. या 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 या
बघा, कोणत्याही गोष्टीत असं मेहनत करते, ही मेहनत मेहनत ही पर्याय नाही.
या.
तुम्ही मेहनत हो, मेहनत केल्याशिवाय पर्याय आहे का कोणत्या गोष्टीत?
हम्म. मेहनत करावंच लागते, मेहनत केलं तरच आहे.
मेहनत. हा, यांचं दंड हे कशामुळे वाढले भावना? हे दंड होडी हो चालत होतं, होडी होडी
मच्छी मच्छी पकडत होतो मी.
मासं पा पा पकडायचं होडी चालत होतं तो पहिला आधी. त्यामुळे ह्यांचं दंड बघा हे कसं आहे ते. अजून ह्यांची तब्येत बघा, आता ह्यांचं वय कमीत कमी पंचावन्न वय असणार, पंचावन्न वय, पंचावन्न पंचावन्न वय तरी अजून बघा कसे टाईट आहे, कसे आहे अजून तब्येत बघा, फिटनेस कसे आहे अजून.
पंचावन्न.
पण अजून का झुकत नाही आणि काय ना, ता तावत असले गडी आहे तर नुसतं. हम्म आपलं बा मराठी माणूस आहेत भावांनो, कोणाला राग वेगळा येऊ देऊ नका, आपलं बोलणं तसं आहे. त्यामुळे भावांनो गुंटरान नसलं तरी मा हे माणूस किती कमवते, वर्षाला एवढं उत्पन्न काढते. बघा तुमचे कष्ट करून त्यांचं जीवन, त्यांचे जे लाईफस्टाईल जगते. त्यामुळे भावांनो कोणत्या बी क्षेत्रात असून गोष्टी लाजू नका. तुम्हाला अजून मी सांगतोय, कोणत्या बी व्यवसायात असो, शेतीत असो, व्यवसाय असो, स्ट्रगलशिवाय बा भावांनो काय उपयोग नाही. आता ह्यांचे किती कष्ट आहे बघा. सकाळचं उठलं की मग सात वाजता शर्ट सोडायचे, सात किती वाजता सोडता?
हम्म.
सात वाजता शर्ट सोडायचे, सात ते पूर्ण संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत शर्ट घेऊन राखावं लागते ते. बघा ह्यांचे किती माया, सारखं शर्टांच्या मागं फिरावं लागते, पिकं असते ते पिकात जाऊ देऊन लागते ते, माणसं काय बोलते ते, पण ह्यांची किती स्ट्रगल आहे भावांनो, मेहनत आहे ह्यांची. ह्यांना ही तीन लाख रुपये दिसते, पण तुम्हाला मग वर्षाला ह्यांना मग मेहनत करावं लागते, सात वाजता उठून जावं लागते सगळ्या हे सगळ्यांना. तुम्ही बघत असाल. त्यामुळे मग हे मला एक सांगण्याचं सांगायचा दृष्टिकोन हेच आहे भावांनो, कोणत्या बी गोष्टीत असलं ना मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही हे एवढं एक ध्यानात ठेवा, लाजू नका, भाजू नका, काय सुद्धा नका. तुम्हाला अजून मी गोष्ट वेळोवेळी तुम्हाला सांगतो. ए काप केला का तू, अरे.
ती नाही बघत.
तू जा की तिकडं. कुत्र बघतोय काय शायनिंग. शर्ट पळून जाते ते. त्यामुळे भावांनो तेवढं एक लक्षात घ्या.
गप केला का?
आपला आता व्हिडिओ थोडा बारीकच होणार आहे, कारण का इथं जरा व्हिडिओ मोडला जरा का चोवीस मिनिटाचा स्टॉप आलाय. त्यामुळे भावांनो व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या इंस्टाग्रामला धीरज जाधव त्र्याहत्तर ऑफिशियल बॉय आपल्या इंस्टाग्रामची I D. त्यामुळे भावांनो कोणत्या बी गोष्टीत असो, व्यवसायात असो, स्ट्रगलशिवाय मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही भावांनो, हे ध्यानात घ्या. तर आपण भावांनो आता बा भेटू ना नंतरच्या ब्लॉगमध्ये. तर कोणत्या बी गोष्टीत असो स्ट्रगलशिवाय फायदा नाही. जर तुम्हाला जर चांगलं जीवन जगायचं पुढच्या आयुष्यात, जर चांगलं स्ट्रगलशिवाय मेहनतीशिवाय पर्याय नाही भावांनो, हे ध्यानात घ्या. तर जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.